शक्यतो रुद्र स्कूलला असतो, पण आज बरोबर घरी आहे. तर तो पण म्हटला, पप्पा मला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर म्हटलं चल बस मग कर अभिषेक महाराजांना. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज खूपच चांगला दिवस आहे. आज अष्टमी आहे आणि आज गौराई पण आज घरी येणार आहेत. तर आता आपण चाललो आहे महाराजांच्या, सद्गुरू शंकर महाराजांचे जे आपल्या घरात आहेत त्यांचा आज आपल्याला अभिषेक करायचा आहे, तर त्यासाठी आणायला चाललो आहे थोडेसे एक दोन ज्यूस. तर चला मग जाऊन ज्यूस घेऊन येत, मग महाराजांचा अभिषेक करूयात. जसा आपल्याला तोडका मोडका येतो महाराजांना समजून घेतात आपलं जी सेवा असेल ती. तर चला जाऊन येऊ आणि ज्यूस घेऊन येऊयात. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता इथे ज्यूस घ्यायला. आता इथनं आपण ज्यूस घेऊ एक दोन चार प्रकारचे आणि मग निघून मग आपण पूजा करूयात. तर दादाने आता ज्यूस पॅकिंग करून दिलेले आहेत आपल्याला. आता आपण बघू शकतो. आता आपण इथनं जाऊ बालाजीनगरमधनं, गणेश डेअरीमधनं दूध दही घेऊ आणि मग निघूयात आपण पुढं. तर चला, तर बालाजीनगरमधनं आता आपण घेऊ दूध, दूध दही आणि तूप आणि मध घेऊयात अभिषेकासाठी आणि मग निघू आपण घरी. मग चला, आपण आलो आहे आता घरी. आता थोडंसं आवरावरी करून पूजेला सुरुवात करू. तर जमलं जमलं तर नाही, पण शंभर टक्के आज तुम्हाला मी आपल्या घरातल्या मालकांची, जे आपलं घर चालवतात त्यांची आजपासनं तुम्हाला मी भेट घालत जाईल. रोज प्रयत्न करेल रोज. आता सीझन ऑफ आहे म्हणून एवढा वेळ आहे. तर सीझन व्हिडिओग्राफी फोटोग्राफीचं चालू झाल्यानंतर जेवायलाही वेळ नसतो आम्हाला. तर बघू आता आज तुमची आपल्या घरच्या मालकांसोबत ओळख आणि भेट घालून देतो. तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आता मी तुम्हाला दाखवतो पूजेची आपण तयारी कशी केलेली आहे. तर दर अष्टमीला असा मी प्रयत्न करत असतो पूजा करायचा. मी नाही करत आहे, महाराज करून घेत असतात माझ्याकडनं, ते त्यांचं नियोजन तेच करून घेतात. तर असं आपण थोड्या चार पाच फळांचा ज्यूस आणलेला आहे, पंचामृत आहे, दही आहे, दूध आहे आणि आपले सर्व घरातले देवाऱ्यातले आता देव घेतलेले आहेत आपण महाराजांसोबत पूजेला ह्या व या महिन्यापासून चालू केलेलं आहे. असं महाराजांचाच आदेश आदेश असेल बहुतेक हा. तर मी आता घेतलेत घरातले देवही पूजायला अभिषेकाला. आणि तुटका मुटका मंत्र आपल्याला काय आपल्याला काय जास्त त्यातले मंत्रातलं काय आपल्याला जास्त काय कळत नाही. स्वामी समर्थांचं नामस्मरण करत आता मी अभिषेकाला चालू करतोय आता. तर चला करूयात अभिषेक सुरू.
तर रुद्र पण आता अभिषेक करण्यासाठी देवांचा आलेला आहे. शक्यतो रुद्र स्कूलला असतो, पण आज बरोबर घरी आहे. तर तो पण म्हटला, पप्पा मला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर म्हटलं चल बस मग कर अभिषेक महाराजांना. तर आपली पूजा करून झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की महाराज कसे दिसत आहेत आज. आणि आपण थोडंसं आज डेकोरेशन केलं आहे. बघा आता जमलंय का, थोडा प्रयत्न केलेला आहे. तर बघा महाराज कसे दिसत आहेत आता. आणि महाराजांना जी सेवा तुमच्याकडनं करून घ्यायची ती सेवा महाराज बरोबर योग्य वेळी करूनच घेतात. अनहत ध्वनीचा घंटारव करुनी ऐन पुढच्या जनन मरण योनी, तो भक्त निधीचा ठेवा निज भक्त. जय देव श्री गुरु शंकर महाराजा, ज्ञान सुदेचा मेवा, पदकमली जडो दृढ आत्मभाव. मित्रांनो आता आरती झालेली आहे आणि आता आपल्याला आणायला जायचंय गौऱ्या. तर आता जाऊन आपण आपल्या गौऱ्या आज आता घेऊन येणार आहे. चला तर मग निघूयात आपण. चल. तर गौऱ्या वगैरे आणून झालेले आहेत. आता त्यांच्या आता पुढची व्यवस्था वनिता करणार आहे. तर आपण घेऊयात जेवून. जेवणाला केलेली आहे वट बटाटा वांग्याची भाजी. तर या तुम्ही पण जेवायला, मी जेवून घेतो, मग परत आपण भेटूयात. <laughs> त्याला हसायला येते बघा, हा हसतोय हा राहुल आवटे. सकाळी तुम्ही आता व्हिडिओ पाहिला असेल.
मला अंडरवेअर का बसवलं तू?
मी बसवलं का तू बसला?
ते दिसतंय ना व्हिडिओ मध्ये.
मी बसला का तू बसला? अक्षय ताजवेचा त्याला फोन आला, अरे राहुल तो अंडरवेअरवर दिसतोय व्हिडिओमध्ये, असं तो म्हणला. आता बरंचसं महिला मंडळ आलेलं आहे वरती गौराईंना घरात घेण्यासाठी. आमची मेवणी, आमच्या सासूबाई, वनिताच्या मैत्रिणी, भारती वहिनी, मधुवहिनी, आजूबाजूच्या महिला. आता चाललाय वरती कार्यक्रम त्यांचा. त्यामध्ये आधी तुम्हाला थोडे थोडे व्हिडिओ दाखवतोच मी त्यांचे. आणि वनिताची इच्छा होतीच की आपल्या घरी पण गौऱ्या असाव्यात, आपण पण त्यांना असं खूप वाजत गाजत आणावं. ती इच्छा आज पूर्ण झालीच तिची.
भाऊ घे प्रिया, प्रियापासून सुरुवात घे प्रिया. ऐकते बघ हे. ते बी ऐकतंय.
बाप्पू आले आणि बाप्पूंनी दिलं करून आम्हाला फराळ ठेवण्यासाठी एक छान असं स्टँड.
चालू आहे.
गौराया आल्या त्या दिवशी सकाळी. तर मित्रांनो, आता आपल्या गौऱ्या व्यवस्थित सर्व बसून झालेले आहेत. व्हिडिओ बनवायला थोडा वेळ भेटला नाही कारण थोडी गडबड होती. बघू शकता तुम्ही किती छान असं मस्तपैकी डेकोरेशन केलेले आणि त्यांची गौऱ्या पण पाहू शकता किती प्रसन्न वाटतायत आता. अजून पण आता डेकोरेशनचं काम चालूच आहे. उद्याची तयारी, उद्या हळदी कुंकू आहे. रुद्र पण आहे इथं.
रुद्र, काय काय असं का होत आहेत रे?
रुद्र काय आहे रे? हां, माणूस आणि पुतळा.
माणूस. ए रुद्र,
असं हे डेकोरेशन चालू आहे आपलं मस्तपैकी छान दिसत आहेत.
काय काय कृष्ण असं
पहिल्यांदाच आपण गौऱ्या घरी, दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी कशावर बसवलेल्या मुखवटे होते.
फोटो.
या वर्षी पूर्ण गौऱ्या उभ्या केलेल्या आहेत आपण, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आज खूप दमलोय कारण पहिल्याच वर्ष आहे आपलं गौऱ्या बसवायचं. तर ते व्यवस्थित झालेलं आहे. तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण ते दिसेलच. तर आपण ह्या व्लॉगचा आज इथेच समाप्ती करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.